नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, मी प्राध्यापक आरती देशमुख, Shri Saibaba Lok Prabodhan कला व विज्ञान महाविद्यालय, वडनेर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आज आपण गृह अर्थशास्त्र BA तृतीय सेमिस्टर ह्या अभ्यासक्रमातील स्वास्थ्य आणि आहार मेजर 2 ह्या विषयातील दुसरे प्रकरण समग्र स्वास्थ्याची परिणामे ह्याबद्दल माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मैत्रिणींनो, <clears throat> समग्र स्वास्थ्य हा एक विस्तृत शब्द आहे ज्याचे पैलूसुद्धा निरनिराळे आहेत. ह्यामध्ये स्वतःबद्दल चांगला विचार करणे, स्वस्थ शरीर, मानसिक स्वास्थ्य इत्यादींचा समावेश होत असतो. समग्र स्वास्थ्याची प्रमुख 6 परिणामे आहेत. ही परिणामे एकमेकांशी निगडीत असतात व एकमेकांवर अवलंबून सुद्धा असतात. यातील कोणत्याही परिणामाला दुर्लक्षित केल्यास ह्याचा परिणाम स्वास्थ्यावर व जीवनस्तरावर होताना आपल्याला दिसतो. समग्र स्वास्थ्याची काही परिणामे ही 6 परिणामे आहेत. ती म्हणजे पहिलं शारीरिक समग्र स्वास्थ्य, दुसरं मानसिक समग्र स्वास्थ्य, तिसरं व्यवसाय समग्र स्वास्थ्य, चौथं सामाजिक समग्र स्वास्थ्य, पाचवं बौद्धिक समग्र स्वास्थ्य आणि सहावं पर्यावरणीय समग्र स्वास्थ्य. ह्यातील पहिलं शारीरिक समग्र स्वास्थ्य ह्याबद्दल बघूयात. समग्र स्वास्थ्याच्या शारीरिक परिणामाची सर्वांगीण आरोग्य संपूर्ण स्वास्थ्यामध्ये प्रमुख भूमिका असते. ह्याचे मुख्य योगदान समग्र स्वास्थ्यात असते. हे परिणाम स्वास्थ्याच्या शारीरिक पैलूंशी संबंधित असते, ज्यामध्ये आहार व पोषण, व्यायाम, वजन व्यवस्थापन, कार्यसरलीकरण, तंबाखू किंवा अन्नपदार्थांचे सेवन, आजार, आजार प्रतिबंध इत्यादींच्या अनेक गोष्टी ह्यामध्ये समाविष्ट असतात. विद्यार्थी मैत्रिणींनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीमध्ये सर्व शारीरिक क्रिया उत्तम प्रकारे पार पाडण्याची क्षमता असते, त्याचप्रमाणे सामाजिक भूमिका ही कोणत्याही शारीरिक दुखणे किंवा मर्यादांसह पूर्णत्वास नेली जात असेल तेव्हा ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आहे किंवा याला शारीरिक समग्र स्वास्थ्य असे सुद्धा संबोधले जाते. शारीरिक समग्र स्वास्थ्य हे काही क्रियांद्वारे उत्तम ठेवले जाऊ शकते. पहिलं, योग्य खाण्यापिण्याच्या सवयी आहेत.
जसं की तेलकट तुपकट खाऊ नये, दूध आणि दुधाचे पदार्थ आहारामध्ये घ्यावे. त्यानंतर योग्य वजन हे सुद्धा समग्र स्वास्थ्याचे मुख्य परिणाम आहे. व्यक्तीच्या उंचीनुसार वजन असणे हे आवश्यक असते. ह्यानंतर पुरेशी झोप, मनुष्याला 6 ते 7 तास शांत झोपेची आवश्यकता असते. ह्यानंतर नियमित तपासणी, तज्ज्ञ डॉक्टरांकडून आपण नियमित तपासणी करणे हे अत्यंत आवश्यक आहे. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, ह्या समग्र स्वास्थ्याचे, शारीरिक समग्र स्वास्थ्याचे काही फायदे सुद्धा आपल्याला सांगता येतील. ह्यामुळे हाडांची आणि स्नायूंची मजबूती होते, वजन व्यवस्थापन होते, हृदयाचे आरोग्य सुधारते, आजारांचा धोका कमी होतो, मेंदूच्या कार्यामध्ये सुधारणा होते, आपले चित्त उत्तम राहते आणि झोपेमध्ये सुधारणा होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मानसिक समग्र स्वास्थ्य याबद्दल माहिती बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. नमस्कार, धन्यवाद.